आज आपण या ठिकाणी किल्ले धारूर या ठिकाणी आलेलो आहोत. आज अ, किल्- गड किल्ल्याचे पाहणी करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. तरी आज जर स- पाहिलं तर अ, थोरा मोठ्याच्या म्हणजे आत्मचरित्र आजकाल मुलांना वाचण्याची किंवा ह्याची आवड नसल्यामुळं आपण टी व्ही चॅनलच्या माध्यमातून किंवा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी अ, गडकिल्ल्यांची स्व दुरावस्था ही कशी आहे आणि नगर परिषद व अ, समाजाचं दे देखील एक देणं लागतं आणि आपण अ, श्रमदानातून ह्याची स्वच्छता केली पाहिजे आणि नवीन नवी जुने असे गड किल्ले अ, मुलांना हे केले पाहिजेत, म्हणजे अ, काही इतिहास वगैरे सांगण्यासाठी ही राहणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण या ठिकाणी अ, गड किल्ल्याचे दुरावस्था काय काय आहे आणि ह्याच्याबद्दल काय ह्याच्यामध्ये श्रमदान असेल किंवा नगर परिषद असेल यांच्या मा माध्यमातून ही डेव्हलप व्हावं आणि ती, त्या- त्याला अ, एक अगदी सुंदर जसं पडझड झाली असेल किंवा काही जे अनेक अ, समस्या असतील तर त्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं म्हणजे हे घ्यायचं आहे, आढावा घ्यायचा आहे आणि त्या माध्यमातून नगर परिषदकडे ही कळवायचं आहे आपल्याला की बाबा तुम्ही हे करणं गरजेचं, ते करणं गरजेचं आहे किंवा समाजाला देखील जागृत करणं गरजेचं आहे की बाबा तुम्ही अ, या ठिकाणी श्रमदानाच्या माध्यमातून काम करावे. ओके. गडकिल्ल्याची या ठिकाणी जी झुडपं, झाडं झुडपं, स्व- अस्वच्छता या ठिकाणी आढळून येत आहे, हे आपण अ, समाजापर्यंत दाखवण्याचं एक हे करतोय की ह्या माध्यमातून समाजापर्यंत पोहोचवतोय, जेणेकरून त्या मुलांना म्हणजे आजकाल सहल वगैरे आली की त्या सहलीच्याही मोठे मुलांनी थोडं श्रमदान केलं पाहिजे. थोडे कागद कचरा जे असेल ते उचलून टाकणं किंवा स्वच्छता ठेवणं किंवा इथं घाण न करणं किंवा डस्टबिनमध्ये असेल किंवा साईडला कचरा टाकणं, हे आपले एक अ, ज्यांनी छत्रपती shivajimaharaj असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, छत्रपती राजाराम महाराज असतील, यांनी जी स्वतःला एवढं झिजवून ज्या प्रत्येक ठिकाणी जी अ, अ, गडकिल्ले अ, जिंकण्यासाठी स्वतःच्या म- छत्रपती संभाजी महाराजांवर तर एवढं अ, डोंगर कोसळल्यासारखं एकदम म्हणजे अगदी जुने काही शिल्प या ठिकाणी होते, पण त्याची देखील पडझड झालेली आहे. त्याला असं बंद करण्याचा हे केलेलं आहे, जेणेकरून पर्यटक कुणी आल्याच्या नंतर त्या पर्यटकांना थोडंसं वेगळं वाटावं, चांगलं वाटावं. नगर परिषदनं असेल, गावातील लोकांनी असेल, बरंच तिथे काळजी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण ह्यालाही शासनाने थोडं शासनाने देखील थोडं ह्याच्यातून त्याला हे दिलं पाहिजे की किल्ले, गड किल्ले दुरुस्तीसाठी याच्यासाठी काय वेगळं बजेट काहीतरी असलं पाहिजे, जेणेकरून त्याचीही दुरुस्ती झाली पाहिजे. बघा, हे आपण बघतोय मेन दरवाजा आहे, त्यातनं आपण आता आतमध्ये जातोय. या ठिकाणी बरंचसं दुरुस्तीचं काम चालू आहे, बरंचसं या ठिकाणी दुरुस्तीचं काम तरी ईट चुना माती यांनी थोडंसं त्याला डेव्हलप करायचा प्रयत्न केलेला आहे. जी पडझड झालेली आहे, थोडीशी सुरुवात चालू आहे, पण एक समाजातील बांधवांनी देखील जे शिवप्रेमी असतील, शिवप्रेमी ग्रुप असतील, प्रत्येक ठिकाणचे हे असतील, त्यांनी थोडंसं येऊन इथं श्रमदान करायला पाहिजे. थोडंसं सुट्ट्याचा एक चांगल्या कामासाठी वापर केला पाहिजे आणि थोडंसं इथलं स्वच्छता असेल किंवा इथं झालेली पडझड असेल त्याला कुठंतरी एक वाचा फोडली पाहिजे आणि थोडंसं आपलं आपल्या आपल्या हातूनही काही काम झालं पाहिजे, एक चांगलं काम झालं पाहिजे समाजासाठी. बघा, या पुढं देखील मेन आहे, मेन दरवाजा आहे. या ठिकाणी ही आतील मेन कमान आहे, बाहेरली कमान आपण आपण पाहिली, आतील मे मेन गेट आहे. तरी बरेचसे नगर परिषदनं वगैरे थोडंसं नवं जुनं डेव्हलप करायचा प्रयत्न केलेला आहे. बरीचशी पडझड झालेली आहे आणि सर्व घाणीचं साम्राज्य आहे, जेणेकरून कुणीही याच्याकडं म्हणजे कुठलं प्रशासन असेल, नगर परिषद असेल, कुठलं लक्ष नाही आहे. त्यामुळे इथं थोडे पर्यटन येतील असं जर काही थोडंसं सुंदर करण्याचा प्रयत्न केला तर अगदी खूप छान वाटेल. झाडं झुडपं हे असलं सगळं म्हणजे घाणीचं साम्राज्य जे म्हणलं जातं. इथं बरेचसे घाण असे प्लॅस्टिकचे बॅग अथवा बॉटल हे ते असं घाण पडलेली, ह्याला देखील कुठंतरी स्वच्छतेला लक्ष दिलं देणं गरजेचं आहे. या ठिकाणी बघा, आजकाल तरुणाई देखील इथं फिरण्यासाठी आल्याच्या नंतर पर्यटक म्हणून कुठलेही चित्र विचित्र काढतात.
आणि हे इकडं असं पूर्ण घाणीचं साम्राज्य आहे. ह्याच्यावरही थोडंसं कुणी प्रशासन अथवा नगर परिषद अथवा ज्यांच्या हद्दीत येतं आहे त्यां त्यांच्या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी इकडे लक्ष द्यायला पाहिजे. पण अगदी बिलकुल <clears throat> दुर्लक्ष आहे. सुट्ट्यामध्ये असेल किंवा दुसऱ्या वेळेमध्ये सहल वगैरे येणं म्हणा, आवर्जून असं वाटलं पाहिजे की किल्ले धारूर या ठिकाणी जाऊन एक जवळ आपल्या बीड जिल्ह्यामध्ये किल्ला आहे आणि आपण ते जाऊन पाहिलं पाहिजे. इथं बाजूला एक डोंगरामध्ये अंबाचंडी या ना देवी आहे. खूप छान सुंदर मंदिर आहे त्या ठिकाणी. पण तिथं तिला आंबचुंडी म्हणलं जातं, पण ती आंबा चंडी चंडी माताचं मंदिर आहे आणि ती आंबा अंबादेवी त्या ठिकाणी आहे. आणि तिथं पाहायला आल्याच्या नंतर मुळं लोकांना असं वाटावं, नवरात्रात असेल कुठल्याही ह्याच्यामध्ये असेल की बाबा आपण आवर्जून किल्ल्यामध्ये जायला पाहिजे. तर फक्त चलत फिरत बाहेरचं पाह पाहण्यात येतं आणि आतमध्ये कोणी येत नाही, कारण त्यांना माहिती आहे आतमध्ये दुसरं अस्वच्छता आहे, घाण आहे, इथं कुठलं म्हणजे पडझड झालेली आहे, आतमध्ये काही पाहण्यासारखं नाही. पण तुम्हाला आज या ठिकाणी थोडंसं पाण्याची सोय असेल, कुठलं झाडं झुडपं लावून असतील, थोडं श्रमदानाच्या कार्य ह्याच्यातून थोडं झाडं लावले, पाणी अडवा पाणी जिरवा, असं वरून येणारं पाणी कुठंतरी थांबवलं गेलं तर थोडंसं किल्ल्यावर बी देखील आणखीन झाडं झुडपं लावल्याच्या नंतर सुंदर दिसेल आणि लोकांचं एक अट्रॅक्शन वाढेल. त्या त्यासाठी देखील नगर परिषदनं लक्ष देणं गरजेचं आहे. प्रशासनाला अशी विनंती आहे की किल्ले धारूर मधला हा सुंदर किल्ला, छोटा किल्ला, एक सुंदर किल्ला हे डेव्हलप करावा. कब्रस्तान आहे, किल्ल्याच्या आतच कब्रस्तान आहे छोटं, त्याचीही पडझड झालेली. इथे एक दर्गा आहे, हजरत सय्यद ईसा या बाबांची दर्गा आहे इथं. इथं लोक श्रद्धाळू इथं येतात, छोटे छोटे कार्यक्रम होतात, थोडेसे जे असतील. इथं फक्त एवढेच एवढ्या एरियामध्येच थोडं स्वच्छ आहे. बाहेर आणखी डेव्हलप झाल्याच्या नंतर बरंचसं इथं बघण्यासारखं आहे, पण त्याला थोडंसं डेव्हलप करणं, त्याच्यावर थोडं फोकस करणं गरजेचं आहे. प्रशासनानं देखील त्याला थोडं लक्ष देणं गरजेचं आहे. आज या ठिकाणी आपण सुंदर असं एक छोटंसं शूटिंग आणि आपल्या आपल्या यूट्यूब चॅनलला आपण ते हे करतोय, कारण का की ह्याच्यावर थोडंसं प्रशासनानं लक्ष दिलं पाहिजे. आमच्यासोबत कॅमेरामॅन एल डी लाशनकरसह मी अनिल ठोंबरे, SAHYADRI MARATHI NEWS, किल्ले धारूर.